मराठवाडा हा विभाग दुष्काळी विभाग म्हणून ओळखला जातो. इथल्या शेतकऱ्याच्या रोज आत्महत्या होत आहेत. इथला शेतकरी रोज मरणाला जवळ करतोय. इथल्या शेतकऱ्याचं संकट पाठ सोडायला तयार नाहीये. आतापर्यंत कोरड्या दुष्काळानं होरपळलेला शेतकरी आता ओल्या दुष्काळामध्ये पूर्णपणे वाहून गेल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. मागच्या काही दिवसापासून मराठवाड्यामध्ये पावसाने हाहाकार माजवलाय. ज्या शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये कोरड्या दुष्काळातही पाणी होतं, त्याच शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये आता ओल्या दुष्काळातही पाणीच पाहायला मिळतंय. त्यामुळे इथला शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झालाय. मागच्या काही दिवसापासून आभाळ फाटल्यासारखा पाऊस मराठवाड्यामध्ये पडतोय. त्यामुळे इथल्या शेतकऱ्याचं पूर्ण पीक वाहून गेलंय. सगळ्या नद्यांना पूर आलाय. जे पीक आता घरी येणार होतं, दिवाळी गोड होणार होती, लेकरा बाळांना कपडे घ्यायचे होते, हातातोंडाशी आलेला घास आता वाहून गेलाय, पूर्णपणे उद्ध्वस्त झालंय. शेळी, मेंढी, बकरी, जनावरे वाहून गेलीत. त्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा संकटात सापडलाय. नुसतं पीकच नाही तर घरामध्ये पाणी शिरलंय. पीक तर वाहूनच गेलंय, तर जमीन देखील खरडून वाहून गेलेली आहे.